विकसित भारताच्या आधुनिक प्रवासाचे प्रतीक वंदे भारत एक्सप्रेसचे कोपरगाव रेल्वे स्थानकावर जल्लोषात स्वागत नागपूर ते पुणे दरम्यान धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखविण्यात आला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या एक्सप्रेसला ऑनलाईन पद्धतीने हिरवा झेंडा दाखविण्यात आला या एक्सप्रेसमुळे नागपूर ते पुणे हे अंतर अवघ्या बारा तासांवर आले आहे यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नागपूरमध्ये उपस्थित होते नागपूरच्या अजनी रेल्वे स्थानकावरून ते पुणे दरम्यान धावणारी ही वंदे भारत एक्सप्रेस आठशे एक्क्याऐंशी किलोमीटरचं अंतर बारा तासात कापणार आहे या वंदे भारत एक्सप्रेसला कोपरगाव रेल्वे स्टेशनवरही थांबा मिळाला आहे सदर वंदे भारत एक्सप्रेसचे कोपरगाव रेल्वे स्टेशनवर आगमन होताच मोठ्या जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले सदर वंदे भारत एक्सप्रेसचे स्वागत करण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वागचौरे कोपरगाव मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे माजी आमदार स्नेलता कोले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे संदीप वरपे शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र सावरे आदींसह रेल्वे अधिकारी कर्मचारी रेल्वे पोलीस शहर पोलिसांसह विविध पक्षांचे पदाधिकारी सदस्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यक्रमाप्रसंगी विविध शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यां सन्मानचिन्ह प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला यावेळी खासदार भाऊसाहेब बागचौरे आमदार आशुतोष काळे माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला असून वंदे भारत एक्सप्रेस पुढे रवाना झाली आहे या सुविधेमुळे कोपरगाव आणि परिसरातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी रुग्णांना उपचारासाठी व्यापाऱ्यांना व्यवसायासाठी आणि नागरिकांना पर्यटनासाठी प्रवास अधिक सुलभ होणार आहे आज या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल की वंदे भारत स्वागत या ठिकाणी करण्यात आलं आज या ठिकाणी ही येणार गाडी या ठिकाणी थांबा असल्यामुळे कोपरगाव आणि कोपरगावच्या परिसरातील सर्व जनतेला याची मोठी सोय उपलब्ध होणार आहे ही फास्ट गाडी आहे अनेक ठिकाणी थांबे मागे ठेवून मिळाले नाहीत परंतु आपल्या कोपरगाव स्टेशन याचा थांबा आणखी सर्वात आनंदाची बाब आहे या ठिकाणी सांगितलं पाहिजे की देशामध्ये रेल्वेच्या बाबतीमध्ये आणि रस्त्याच्या बाबतीत ज्या काही गोष्टी आहेत त्या वेगानं खऱ्या अर्थानं याची कामं जोरात चालू आहेत आणि देशवासियांच्या दृष्टीनं एक निश्चितपणानं आनंदाची बाब आहे तर आज या ठिकाणी आपल्या या मतदारसंघात महाराष्ट्रामध्ये अनेक कामं जी आहेत यापूर्वी मी खासदार असताना झाली सांगायला आनंद वाटेल त्यावेळेचे असलेले रेल्वेमंत्री मुपा यांच्या सहकार्यानं आपल्याला जास्तीत जास्त कामं करण्याची संधी मिळाली मग या नगर दौंडर मनमाड रस्त्याचं दुहेरीकरण असेल किंवा विजेचं विद्युतीकरण असेल किंवा इतर जी काही भुयारी मार्ग आहेत किंवा ज्याला आपण तो सर्वे ते देखील असतील अनेक गोष्टी आहेत क्रॉसिंगची कामं आहेत ही सर्व कामं आपण करण्याचा प्रयत्न केला नव्यानं त्यावेळेला पुणे ते नाशिक ही लोहमार्ग असेल आपल्या अनेक मागण्या आजही प्रलंबित आहेत बेलापूर ते परळी किंवा रोटेगाव मार्गे त्याचप्रमाणे अनेक दुसरे काही लोहमार्ग शिर्डी ते शहापूर असेल हे अजूनही प्रलंबित असे सर्वे झालेले आहेत शासनाला मी अनेक वेळा केंद्राला रेल्वे मंत्र्यांना आणि बजेटच्या वेळेला देखील आपल्या सर्व मागण्या मी या मतदारसंघाच्या जेवढ्या काही प्रलंबित आहेत त्याला गती देण्यासाठी सतत आग्रह असतो हे मला मतदारसंघाला सांगितलं पाहिजे आणि भविष्यात या आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील एकही प्रश्न प्रलंबित प्रज्च राहणार नाही अशा प्रकारची काळजी आणि विचार घेऊन मी नेहमीच लोकसभेमध्ये बसत असतो हे आपल्याला आवर्जून सांगतो भविष्यात आपले सर्व असतो सुटो अशी साईच्या प्रार्थना ठेवतो आम्ही सर्वांची सेवा माझ्या हातून सतत घडत राहू अशी देखील प्रार्थना करतो नागपूर ते पुणे या मार्गावर वंदे भारत या ट्रेनचं अनावरण किंवा सुरुवात आपल्या देशाचे पंतप्रधान वंदे भारतची झालेली आहे मी मोदी साहेबांचं आणि रेल्वे मंत्री वैष्णव साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो आपल्या कोपरगाव बस स्थानकचे आपलं रेल्वे स्थानकचे अनेक जे विषय होते ते वारंवार वैष्णव साहेबांच्या लक्षात आणून देऊन त्याच्याही त्यांनी सकारात्मक दखल घेऊन आपल्या अमृत भारत योजनेमध्ये आपल्या रेल्वे स्टेशनचा समाविष्ट करून आपल्याला या पूर्ण रेल्वे स्टेशनचं रुतीकरण या ठिकाणी बघायला मिळते अजूनही बाकीचे प्रश्न असतील किंवा अनेक रेल्वेचे थांबे असतील या ठिकाणी मागणी मी केलेली आहे आणि बाकीचे पण आपल्याला नवीन रेल्वे या ठिकाणी चालू करण्यासाठी बाकीचे राहिलेले विषय मांडून ते आपण सोडून घेण्यासाठी सातत्याने माझा पाठपुरावा चालू राहील मी दोघांचाही मोदी साहेबांचा सा, आणि वैष्णव साहेबांचा मनापासून आभार सा मानतो वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे या रूटला चालू केली विशेषतः कोपरगाव या ठिकाणी त्याला थांबा दिला त्याच्यामुळे कोपरगावच्या विकासामध्ये फार मोठा फायदा होणार आहे कोपरगाव परिसरातील सर्व लोकांना याचा लाभ घेता येणार आहे त्यामुळं

या आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी रेल्वे मंत्री वैष्णव वैष्णवजी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मनापासून खूप खूप आभार मानते आणि निश्चित

दळणवळण जर चांगल्या पद्धतीने सुधारणा आली तर निश्चितच महाराष्ट्रामध्ये एक विकासाच्या दिशेने आपला महाराष्ट्र वाटचाल करणार आहे आणि म्हणून आपल्या कोपरगावला याचा सहभागी आज आनंद होता प्रवाशांना आणि इतका खूप अत्याधुनिक आतमध्ये रेल्वेची व्यवस्था आहे प्रवाशांची की याच्या आधी कधीही असं आपण रेल्वे पाहिलं नाही वंदे भारत रेल्वे म्हणजे आणि जगामध्ये अगदी बुलेट ट्रेन असेल अटल सेतू असेल म्हणजे दळणवळणाच्या दृष्टिकोनातून केंद्रामध्ये सरकार आल्यानंतर उल्लेखनीय आहे आणि म्हणून या रेल्वे विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांचं मी मनापासून खूप कौतुक करते आणि आपल्या मोठा वाटा आहे आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार आणि केंद्र सरकारच्या या रेल्वेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आपले सगळेजण इथे आनंदाने या रेल्वेच्या स्वागतासाठी उपस्थित सर्व इथं उपस्थित कार्यकर्ते आहेत वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी आहेत सगळ्यांचे मनापासून आभार आणि पुन्हा एकदा पंतप्रधानांचे मनात आभार भारत की जय